कुठे लपली बघ गंगूबाई? अ गंगूबाई.
काय काय व? हा, काय म्हणता? अंका व? निरा उठल्या सुटल्या की मा घरी येता निरा कल्ला हल्ला करत. हा, समजता कोण स्वतःले? अन तुम्ही कोणी असा तिकडे? मा घर का तुम्हाला का निरा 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 काही कसं हेच दिसलं का? हा, अन काय काय एवढा तमाशा करून आले? एवढे जण काय जमा करून आणले मा घरी? हा, मी काय भेटतो का तुम्हाला? काय झालं माय, एवढं मा घरी आले वावरावर भांड्याले?
चुप, एकदम चुप. तुळसाबाई, अ तुळसाबाई, वयखलं का या बाईले?
मी नाही ऐकलं. कोण आहेत माय? मी तर आज पहिल्यांदाच पाहिलं. कोणी पाहुणी व्हायची तुमच्या घरची? मी का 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 आता पता ठेवत राहतो का? मी का पोस्ट बनाव का? गावात कोणाच्या घरी कोण आलं आणि काय आलं मला काय माहित असणार आहे बाई? मला माहित नाही कोण आहे बाई.
माय बाई बाई, तुम्ही मला वयखलं नाही बाई? shantabai, हेच बाई होय ते, हेच बाई भेटली होती मला त्या दिवशी हापशी जवळ, हिनंच सांगलं सगळं.
माय बाई, म्या पाहिली नाही या बाईले, आज पहिल्यांदा पाहून राहिली. कोण बाई हो तू? हा, मानाव काय घेऊन राहिली? काय सांगलं माय तुले? हा, मी तर पाहिलंच नाही तुले, आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं. काय उगाच लावतो का? म्या काय सांगलं बाई? काय सांगलं बाई?
अव किती खोटं बोलशील, किती खोटं बोलशील. हा, 100 खोटे बोलल्यावर इचूड असते म्हणतात. मी तर मधून इचू नाही, अजगर डशीन अजगर. इतकं तर खोटं बोलून राहिली तू आयुष्यभर. एक दिवस तर खरा बोल. हा, आणि तू काय करायला लागते हो? तुला काय करायला लागते हो? मा घराविषयी तुला काय एवढं आहे हो का? तुला काय हो? सांग आता, सांग सांग मा देखता सांग त्या बाईले काय सांगायचं सांग, सांग लवकर सांग. मा घरात काय काय आहे काय काय नाही सांग त्या बाईले. हा, मा देखता सांग ना. मा मागं काय खोटे मोडता?
म्या काय सांगितलं बाई? म्या काय सांगितलं का बाई? म्या तुम्हाला पाहिलं तरी काय? माय, आज पहिल्यांदा पाहिलं मी या बाईले. कोण बाई आहे बाई? मी काय काय सांगू बाई? बाई, मी का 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 मी अजून या बाईले पाहिलंच नाही, या बाई संग बोललीच नाही मी. ही बाई मा ओळखीचीच नाही, हिची नाही भेटच नाही. मी काय लिहिले सांगू बाई? बाई का बाई, तुमचं काहीतरी गैरसमज असेल, दुसरी भेटली असेल कोण नाही तुम्हाला.
माय बाई, काय बाई खोटी आहे बाई. हा, एवढी काही मी येडी नाही ना आणि एवढी म्हातारी नाही की मी लगे एवढी म्हणजे मला याद नाही राहीन. हा, तुम्हाला पाहिल्यावर मी तुम्हाला वयखणार नाही बाई. मी काही इतकी हेमाडी नाही. हा, तुमचं नाव नाही तर माहीत मला, पण या बाईनं वयख सांगितली म्हणून म्या सांगितलं. तुम्हीच भेटल्या मला त्या दिवशी सय्यातीबाईच्या घराच्या अंग जाताना. हा, मा पोरीला असं दुःख आहे, मा पोरीला तिचा नवरा मारते आणि सासू सळईचे चटके देते. हा, आणि तिची सासू डागेल आहे न अज्जात आहे न भानकुदळ आहे. माय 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 माय, काय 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 सांगलं तुम्ही? हा, आता सांग ना, सांगा ना आता. हा, असं पाहुण्या रावण्याला असं हे करून देता, त्याच्या मनात किंतु परंतु घालता बाई. असा कसा गाव माय बाई तुमचा? हा, गावात एकोपा पाहिजे. हा, असं माय पाहुण्याच्या मनात असं काही घातलं. हा, आम्हाला किती मला किती टेन्शन आलं तर माय मा पोरीचं. पाय ना, पाय ना गंगे, त्वच्या गावाचं नाव चाललं ना आपल्या. अव आता तर सुधर, तू काय सुधरशील व? तुला मला सुधरवायला लागेल जरासं. तू काऊन व, काऊन मा तेळ्यात जाता? हा, मी तो तेळ्यात असतो का? मी बोलतो का त्या घराविषयी काही? मी सांगतो का तुला कोणाला काही? हा, तू एक नंबरची अज्जात डाग्या सासू आहेस, सांगतो का मी? हा, तू सून सदैव लढत राहते आमच्याजवळ, सांगतो का आम्ही कोणाला काही? तू काऊन काऊन आमच्या तेड्यात जाता?
काय काय सांगलं, काय सांगलं मा सुनी ना? अ पिंगे, हा, बदनामखोर, बदनाम करते का मला?
का वय हा गावात मानावाची बदनामी करतो का? मी का तुला काय काय करतो, काय तरत देतो तुला? हा राजोटीन स्वतः हातात राजोट आहे सारी, मानावाच्या बदनाम्या करतो.
ओ बाई, मला म्हणतात घेऊ नका माय, मला काही माहित नाही तुमच्यातलं, मी तुमच्यात नाहीच, ते तुमचं तुम्ही पाहत बसा. मला काय बदनाम्या करायला लागतात आणि काय तुमच्या घराने करायला लागतात, मी तुमच्या तोंडावर करीन, मागं करणार नाही. त्याची मी काही तुमच्या सारखी नाहीये, तुमच्या माग लोकांच्या घराने करणारी. मी जे आहे ते तुमच्या तोंडावर सांगेन. पहिले तुमचं घ्या निपटून, आपलं मग पाहू. इकडे बाय तू गंगे, इकडे माय.
आता माय बाई अशांत बाई हात नको बिरगड माय बाई, तू तर माय बाई निराले अज्जर माय डाकीन. हा माय तू भांडकू दडे, मला मारू नको माय बाई.
हा आता बाई बाई शांता काकू हात मोडीन ना तर बुडीचा, जागेवर बसली तर मलाच भोगायात येईन ना. हात नका मोडू, हात नका मोडू, मागायात पडीन तो.
अहो कशी सून आहेस आ, सासूचा बैसल्या जागेवर करा लागेल म्हणून म्हणतो हात नका मोडू, नाही तर मग हात मोडला तर चालते. हा माय बाई काय बाप केलं तर तू सून म्हणून आली माय बाई. अहो आवरण दिले, आवरण मरकी मारकी म्हैस आहे ते, आवरण दिले माझी उगीन ना ते.
शांता काकू हात नका मोडू, हात मोडला नाही पाहिजे असं मारा फक्त.
सोड मला हात शांते, जास्त अंगात नको आणू, तू समजतो कोण स्वतःले? हा आली की डाकीन सारखी लोकांच्या घरात धाडा पाडता.
मी कोण हाव तुला आज सांगतोस ना. हा तुला मी मागच्या वारीने मी सांगलं होतं गंगे, मा घराच्या इकडे वाकड्या नजरेनं पाहू नको, तू सुधरत नाहीस. हा आणि बिगडे लोकायला कसं सुधरावं लागते हे मला माहित आहे.
माय बाई गंगूबाई शोभला का तुम्हाला? आ आमच्या जवळ घराणे करता याचे त्याचे त्याचे हे आम्ही सगळे समजून घेतो, आम्हाला माहित आहे कोण कसं आहे कोण कसं आहे, पण नाही ना वाळ्या लोकांजवळ पाहुण्या रावणे जवळ असं सांगणं बरोबर आहे का? हा अशानं तुम्ही तर उभे घर पेटवता माय बाई. हा बाई तुमचा स्वभाव काही ढंगाचा नाही बरं बाई, आणि तुमचं काम लय चुकलं हे. तुम्हाला काही उगाच त्या शिटूच्या मावशीले अलत भलत सांगायची काही गरज नव्हती. हा भलं म्हणून भलं का त्या दिनूचा संसार मोडतात काय तुम्ही?
का हो बाई सांग ना आता. हा आता सही करतो ना मी, मग ई नाही अतीचा आणि तुम्ही अतीचा. आता काय मी कोणाचा तपास काढू, तुम्हीच म्हणा ना तपास काढा. आता डायरेक्ट तोंड तोंडीच तपास काढतो मी. सांगा बरं बाई काय काय करते माझं बाई, कसं कसं आहे, काय काय त्याले गुण आहेत, काय काय ढंगरे आहेत, सांगा सबन. हा त्या बाईच्या तोंडावर सांगा, म्हणजे मी अतीच सही काही करतो. नाही तर थांबा त्या पाहुण्याला फोन करून बोलावतो, त्याच्या तोंडावरच झालं पाहिजे सही काही. हा
हो मामी म्या काहीच नाही म्हटलं. हा हे बाय shantabai तुला सांगतो, म्या काहीच नाही म्हटलं. या बाईच्या मनातच आहे काही, हे बाई उगाच मला तोंडून बोलून घेते, हिच्याच मनात नाही हे, हिलेच वाटते काही की तो पोरग असं आहे का तसं आहे. माय म्या काय काय सांगू माय, दिनू किती साजरा आहे माय बाई, कंदील नेऊन शोधला तर सापडत नाही असं पोरग, असं गुणाचं लेकरू आहे. मी तर मामा गेले तर हमेशा म्हणतो की मला दिनूसारखं पोरग असतं तर लय बरं झालं असतं.
माय बाई लहान दोन तोंडी बाई आहे हे. आ त्या दिवशी एवढं उफनलं एवढं उफनलं बाईनं की माई पायाखालची जमीन सटकली. मी आता म्हणलं माई बाई फसली माई पोरगी, कसंच करा. हा हातालागी म्हणते की त्या पोरासारखं पोरगं पाहिजे इले. माय बाई का हो बाई, हा एक तोंड आहे का 10 तोंड आहेत माय तुम्हाला?
10 तोंड नाही 100 तोंडावाली आहे ही, नागिन आहे नागिन, हिचे फण्या ठेसाच लागतात साजरे.
ठेस ना मग काय वाट पाहून राहिल्या. शांता काकू मारू नका मा सासूले. माय बाई लय मोठं नका मारू, उलसक दिलसक मारलं तर मी सहन करीन. आता सांगतो, माझा तुझा हात पाय मोडू नका अन डोकसं गिकसं फोडू नका, माहितीचं टाके की नाही पडले पाहिजेत. उलसक दिलसक मारलं तर मी बी सहन करीन. हाय ना वाटे बाई, बरोबर म्हटलं की नाही बरोबर?
का व? हा चिंकी, थांब थांब थांब. त्या बायले मॅड समजतं का बरं तू? त्या बायले चल्ला पाणी देता, त्या शांतीला चल्ला पाणी देता. हा मै नात आली, मै नात आली. येव बाई, येव बाई निधी ये.
काकू ती पाहून राहिली. बंद कर ना, धर तिले, कशी पैते तर पाय तुम्ही.
आता नाही सापडत नव्हतो हातात, आता चालली मी. अशी बाई आहे माई बाई, डागेल धडधड घरावरची ती बाई मारेली. डाकीन होती का काय सांगा मागच्या जन्मात. चल बाई मी जातो बाई, पाहून कुकडे मळ्यात जाऊन बसतो बाई बाई आता, नाही ते शांती डबल मला सारा गावात पाहू पाहू मारीन माई बाई. या या shantabai, या या. अशी कशी पैता गंगूबाई, आज तू पाहू नाही शकत. त्या उगाच आपल्या गावाचं नाव खराब केलं. हा गावाचं नाव खराब केलं त्या.
धर तिले धर, आलीस मी. हा चांगलं कांडा, चांगलं कांडा. मी येतोच मग शेवटी शेवटी आवरेले कांडा साजरी. तशी मला काही बधत नाही ती. हन्यास करून आणलं निरा हन्यास केलं मला हिनं. कांडा साजऱ्या, मी तर म्हणतो दोन चार माल्यावरची द्या ठेवून.
सरी ते सोड मले, तुला माहित नाही मी कोण हाव. सरी ते सोड लवकर मले. मले पुरं माहित आहे तुम्ही कोण हा बाई आणि कोण नाही ते. आणि तुम्हाला आज सोडू मी असं? हा सतरंजीच्या बाबतीत लहान तुम्ही मले हन्यास आणलं का? हा आज तुम्हाला सोडतो मी. हा सर ते मासा का पंगा घेऊ नको, लय मागात पडीन तुले. पडू द्या, पडू द्या गंगूबाई, पडू द्या, किती महागात पडते तर. आम्हाला बी आता महागाच्या वस्तू घ्यायची सवय पडली म्हटलं. सोडू नको सरिताईले.
धर व धर तिले.
सरी ते सोड मले, नाही तर लय तू आता होईन.
का ब लय लय तोंड चालून राहिलं तुला आहे ना, लय तोंड चालून राहिलं.
ओ my बाई shantabai, तू मला मारू शकत नाहीस. हा ना, हा ना shantabai, अजून हा ना, इथं हात मी सोडतच नाही. हा ना, दोन चार माई कोण हा ना.
ओ my बाई shantabai, राहू दे माय, मारू नका ना माय, इन बाई राहू दे ना, मारता काय माहिती बाईले.
नाही नाही सीताजी मावशी, काही काही बज्जड लोक काढल्याशिवाय सुधरतच नाहीत, ती काढूनही सुधरत नाही. तशातली एक आहे आमची गंगूबाई. हे बोलण्यानं नाही सुधरत ती, इले बोलणं तर काहीच नाही भाई लागत. अहो इन बाई लय गेंड्याची कातडी आहे, हे तिच्या कानातून शब्द अंगात जात नाही, इले रट्टे पाहिजात मग समजते इले. हे काही कमी नाहीये. हिच्या एवढ्या भोले सुरतवर जाऊ नका, एक नंबरची नागिन आहे नागिन. सरी ते लय बोलली तू, लय बोलली.
लय कमी बोलली व ते, मी बोलत नाही, माय हात चालवतो. थांब आता तो जराशी. मा घरात आग लावता, हा मा घराच्या पाहुणेले भडकून देता, मा पोराच्या बदनाम्या करता. हा
ओ my डाकीन, सोड मले. सोडू नका shantabai, पिरगाळा साजरा हात पिरगाळा तिचा. मी तर म्हणतो ते जबान काढून पिरगाळा. लय चालती तिची जबान, लय चालती. याच्या घरात भांडणं लावते, त्याच्या घरात भांडणं लावते.
ओ पिंकी, कुठे मेली वा? ओ पिंकी, पाय नाही ह्या बाया मला मारून राहिल्या ना. मी बी घेतो आता बहती गंगा में हात धुवून, एक घटना तर मारतोच गंगीले. तसा काही मी इले मारू शकत नाही. हा, इले समजणार नाही आता म्या मारला का शांताबाईनं मारला तर. नाही तर म्या जर मारला तर हे तर मला तर गावात नाही राहू देणार. शांताबाईची नादी नाही लागत हे. आता धुमे धुम मी बी एक बुक्का देतो गंगूबाई तुम्हाला. कोण कोण मारून राहिलं बा मले?
अले कर्मच तुले मारतात गंगे, कोण नाही मारा तुले, तू कर्मच तसे करतो, तुला त्याचे फळ द्यास लागतात.
ओ my in बाई, राहू दे ना माय, तिचा हात पाय मोडीन ना माय बाई.
एवढी काही काही कच्च्या गोळ्या खेळ नाही, नाजूक नाही ते. एवढ्याशा रट्ट्यान तिचं काहीच नाही होत. चांबळ तिचं सोल्ले जात नाही. चांगली चांगली सोळा लागते तिची, तर ते 6 महिने मुकी राहते, नाही तर सारं गाव तू आणते. तुमच्या नाही वैखीची इनबाई, तुम्ही फक्त पा आणि सांगा मला हिनं काय काय म्हणलं ते माझ्या घराविषयी.
ओ माय, काहीच नाही म्हटलं ना. कशी बाई हाय बाई, मी ही बाई पाहिलीच नाही ना माय. कोण वय बाई, कायले आली माय? ओ माई सांग ना माय, व मी तुला दिसलीच नाही ना. मी तू नाही ना माय, दुसरी भेटली ना तुले. सांग ना या डाकिनीले सांग ना, जीव घेईन नाही मला. अ पिंकी, कुठे मेली व? आ आ, खायला गठ्ठ्या साऱ्याच पुढे राहायचो व सून म्हणून, आणि सासूले मारून राहिल्या बाई, आता आवरे लिहू नको. आ
आली आली आते बाई आली. मारू नका वा, मारू नका वा, मा सासूले मारू नका वा.
सोड शांते मले, मैसून आली माय कोण आता विचार कर, नाही तर मा घरात आहेस तू. अशी लाता बुक्क्यानं काढीन ना. येव येव पिंके येव, आपल्या घरात येऊन पाय कशा करून राहिल्या. येव पिंके, वाचू मले.
ओ हो, आली आली आते बाई आली ना, मी आली ना. सोळावा सोळावा मा सासूले सोळावा.
अव जराशी पुढे ये ना, तर काय सोडावं सोडावं करून राहिली वा? हा?
आते बाई तुम्हीच तर म्हटलं की ये ये मला वाचू, अन तुम्ही सांगता ना की मी सांगलं तेवढंच करायचं, जास्त पुढे पुढे करायचं नाही, मा पुढे जायचं नाही. सून होयस तू, सून म्हणून राय, माग रायाचं चार पावलं मला, म्हणून मी तुमच्या चार पावलं मागं जाऊ. आते बाई येऊ का ती? नाही तुम्ही सांगसान तर येतो मी, लय आज्ञाधारक सुनाव.
सोड शांते, सोड मले शांते. पिंके तू थांब, तू थांबो फक्त, येऊ दे येऊ दे मा पोराले. ते या बायाच्या पहिले तर मी तुले हाकलून देतो घराच्या बाहेर. तू बॅग भरून ठेव. हा येऊ दे माझ्या पोराले, येऊ दे.
मीच तर वाट पाहून राहिली की काही येते तुमचं पोरग. लावला म्या फोन, येईनच आता. त्याला बी सारा खळा चिट्टा समजला पाहिजे ना त्याच्या मायचा. हा मी सांगतो तर मा तर काही ऐकत नाही. आता ह्या गावातल्या बाया सांगतील ना, मग समजीन की माय कशी आहे त्याची तर. आणि शांता काकू सोळा सोळा मा सासूले सोळा. सोडू का आता सासूले? हा सून आली का आवरेले सासूले आता?
अहो माय हो, कशी आहे वय शांती. अव कंबळल्यावर नको मारू ना मला, कंबळलं तसंच दुखते ना. अव माय पडली व. अव मुर्दाडे म्हण ना काही त्या बाईले, ठोब्यासारखी येऊन उभी राहिली.
म्हणू का म्हणू का? मी वाटच पाहून राहिली ती. म्या म्हटलं तुम्ही म्हणसान तर म्हणतो बाई, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही सासूबाई. शांता काकू.
शांता काकू खबरदार जर मा सासूचा हात पाय मोड सांगत, डोक्याले तर 2-4 टाक्याच्या वर जर टाका लागला ना तर मग म्हणसान की सांगितलं नाही. मा नाव बी पिंकी आहे, मी मा सासूची सून हाव. आता बाई बोलली मी चांगली खैसावून येईले. हे बा 2-4 टाक्याच्या वर डोक्याला जर टाका लागला आणि माया सासूचा पाय फक्त फ्रॅक्चर झाला पाहिजे, तो जर मोडला तर मग पाहिजा पिंकी का हाय ते. आता बाई बोलली की चांगली? आता बाई साजरी बोलली ना मी आता खैसावून चांगली. आता हे तुम्हाला जास्त नाहीत मारत, मारू द्या फक्त. मी हा मग येईन तर तुम्हाला लंगडं केलं, हात पाय जर मोडला, तुमचं कमळलं तर ठेसलं तर मग मी पाहतो, मी पाहतो मग कशा तुम्हाला हात लावतात तर. तुम्ही भिऊ नका, मी आधी जाव. चल द्या शांता काकू, मी हा मागू उभी. उठ उठ गंगे उठ, सांग काय काय म्हटलं ते सांग, सांग मार एकटा काय काय सांगितलं माई निले ते.
अहो माय ना काहीच नाही सांगलं ना माय कोणाले. अ बाई सांग ना, हा तुम्ही माझीच लई ना मला, मी नव्हती ना माहिती, दुसरी कोणी होशील ना माय बाई, तुम्हाला तर पाहिलंच नाही ना बाई. सांग ना बाई, हे पा हे पा, अजूनही सांगा नाही तर अजूनही विचार करा. पा तुमची इन कशी अज्जात आहे, पा लोकांच्या घरात घुसघुस मारते. बापा विचार करा बापा, आता मी काही बोलत नाही. विचार करा कशी आहे इन, कशी तुमची लेक टिकून राहिली असेल त्या घरात.
असं असं काय अजूनही तो गुण जात नाहीत नाही माझ हिने करा नाही करत. मी कशी हाव नाही कशी हाव पाव येईन बाई आता मी कशी हाव ते. हिच्या उरावर बसून बसून नाचतो आता मी. आ मग तुम्ही बी पा कशी हो मी कशी तुमची लेक माघारी नांदून राहिली ते.
अहो माय वो कशी बाई हाय वो का उड्या मारते का मा अंगावर? अहो माय मरीन ना मी, मरीन ना, सोड ना सोड ना शांती सोड ना, माय कोणाला काही सांगलं नाही ना माय बाई वो. अ पिंकी वाचू ना वाचू ना, पाय नाही बाई नाचते मा अंगावर.
हा तशी बत्त का तू, बत्त का? हा बत्त तू?
हो माय इन बाई, इन बाई राहू दे, तिचा हात पाय मोडीन माय बाई.
अमा पा ना माय, पा ना माईन बाई, पा ना ही बाई कशी आहे, भूती नाही डाकी नाही जोटी नाही, पा ना कशी ढेकल्यासारखी उड्या मारून राहिली मा अंगावर. मी मोडीन ना माय बाई, पा ना माय तुमच्या देखत आहे ना, पा कशी करते पा. ना काहीच नाही केलं माय, म्या कोणाला काही सांगलं नाही व माय बाई. अ शांती शांती, म्या कोणाला सांगलं नाही ना काही, विचार त्या बाईले.
सांगा बाई, हेच होती का दुसरी होती?
नाही हेच होती बाई, तर हेच होती. मी का काय इतकी काय येडी आहो का, मी इले वैखत नाही. हा मला लागे माझजवळ काही सांगितलं ना लागे चालली गेली, डबल मध्ये दिसली नाही म्हणून काय झालं, पण हेच बाई होती, डोक्षण पदर गेल मला माहित आहे.
मारा एक उडी शांता काकू अजून मग. बोल बोल गंगे बोल, बोलशील बोलशील अजून मा घरातल्या लोकांविषयी बोलशील काही?
मग तो घरातल्या काय, मी कोणातल्या घरातल्या मा घरातल्या विषयी बोलत नाही काही. सोड ना माय व सोड ना मले, मागच्या बारीनं 8 दिवस मा अंग दुखलं व शांती.
खोटं बोलतात शांता काकू, हे 2-4 दिवसातच सारखे झालते मा संग भांडेले.
अहो माय मेली व कशी आहे व हे? अहो उठ ना हेला, उठ ना मा अंगावर बसते का काय, झोपते का काय? उठ उठ, दाबा दाबा शांताबाई दाबा साजरा अजून.
गंगे.
अहो माय बाई, वो कशी आहे वो, हे उड्या मारते मा अंगावर.
अरे बापा रे, मोडली आता सासूबाई मोडल्या. हयत गरम करतो बाई मी आता पटकन, कारण मी लय चांगली सून. माझ्या सासूला असं मार खाताना मी पाहू नाही शकत माय बाई. अरे बापा रे, डोळे लावून घ्या तर ती उभे राहून डोळे लावता येत नाही, त्याच्यापेक्षा जातो बाई मी अंदर. पाहू नाही शकत बाई मी माझ्या सासूला एवढं रट्टे खाताना. उडू उडू मारून राहिला बाई शांता काकू. काय करू बाई मी? मी काय माहिती याच्या मधात जाऊ? मी लय आज्ञाधारक सुना, मा सासून बोलावल्याशिवाय मी जात नाही बाई पुढे, आणि मी पाहू बी शकत नाही माझी सासू अशी रट्टे खाते तर. चालली बाई मी अंदर. चल द्या शांता काकू, आरामशीर चल द्या, मी हा अंदर. मी पावल्या जात नाही बाई माझ्यानं मा सासूचे असे गेले माय बाई.
ओ पिंकी, ओ पिंकी, वाचू ना, वाचू ना मले.
पायजा पायजा येईन बाई, येईन बाई, तिचा पाय पायजा माय बाई.
काढा काढा shantabai, काढा अजून साजरी एक उडी मारा अजून चांगली. जम्पिंग जंप चालू आहे माय होती तो. shantabai, जोर लगा के हश्या, एक उडी होऊ द्या.